اوله نیمشه کارون گرفتهलेलाला तो आगार येच करत आहेत अरे नी या आ आहे रे आले बोलला वाईट शूटिंग भाई त्याच्या ने जग माझे काळ्या घालून काळ काळू करून आता त्या गाड्यांवर सगळे ના ના ઉડાય હજી ફાલા ઉડાય ઉડયતા કાપી પીસ ઉડાય કાપે કસરે મારું ઘટાડી કોણ બ્રેકર સેપ્ટીક ટૅક फायर मागे मागेला कि रस्तो क्लीन करून दिवपात आणि समजा आयज ना फाल्या भीतर रस्तो परत स्टार्ट करतले सर किती आला हो, ना सध्या पाऊस हो अचानक आयला आणि काही शाळा जे आहात पळय ते सध्या रिपेअरिंग किती तरी चालू आहात पण ते आता त्याची छप्परा सगळी काढलेली आहात त्यामुळे ते भिंतींग बी काय प्रॉब्लेम जायचो ना काय त्याचे काय कॉन्ट्रॅक्टरांची काय अडचण खूपशी वर्षात कितलीशीच वर्ष झाली मला दिसतात हांगासर कितले मिनिस्टर जाऊन गेले त्यांच्यानी शाळा हा पैसे चे लक्ष त्यांना देऊ ना शाळांचे किती आहे या हा ज्यांना हा येलो पाहिजे त्यांना आहे पण आहे की जो शाळा असा आमच्या पेंड्यान या आमच्या शाळा लोकल ह्यो बंद जाऊंक जायना ताका लागून आमचे लोक किती करता काढटा आणि खंयसर दुसरे कडेन बरे या हा पाहिजे असं धाडटा कित्याक आमी बरी सोय दी जाल्यार लोक हांगासरच दवरतले न्हू ताका लागून हांवें ती पयली इनिशिएटीव घेतली सगळी रिनोवेशन जावची म्हणून हाय आमच्या सी एमां सांगले की आमच्या पेडण्या जितली ह्या आकूल तितली रिनिवेट जाऊची आणि जे आमचे लोक बाहेर घालतात ते आसचे पेडण्यानूच आसचे आणि तेंच्यांनी भुरग्यांक पेडण्यानूच शिकवचे आणि तेका लागून ही सगळी रिनोव्हेशन कर टायम लागलो मातसो ती आता हे फास्ट आतां ती आहा आनी स्कूल ऑलरेडी आता स्टार्ट जवळचे आहा ते स्कूल स्टार्ट झाले तर मागी सगळ्यांना ती बरी हे सोय आमच्या पेडण्यान मेळटली काळात थँक्यू काय विषय सर आई पाणी म्हणजे हे आता खूपशी वर्ष झाली बंद घर असले आमच्या पेणेचे काकासाहेब त्यांचे घर खूप वर्ष आदले घर आहे पोर्तुगीज शंभर वर्सं सुबेज झाली असलेली पण त्या घराचे सारखे घातक घाल किंवा साइडिन जे असं शॉपं लोकांची असा कि्याक लास्ट टाइम थोडेशे हे देवलेले जे दे ह्या वर्षा ते आई सी एमांक सांगा हे करून ती आई आम्ही हे जाता तितले हे करून आम्ही ते डिमॉलीश केले असा जे पण धाक पण ते डिमॉलीश करून ते माती बी भरून घेल्ली असा आता कोणाक काय प्रॉब्लम ना हेच्या पुढे बी जाऊचे मला दिसतं किया थोडे उरला ते प्रक्रिया आणि ते प्लास्टिक घालून ते कम्प्लीट करतले आणि इन फ्युचर झाले जे आम्ही जे ओनर असा काका साहेब ते सांगून हे आखे डिमॉलीश करून हे सगळे प्लॉट हो सगळं क्लीन करून घेऊन आम्ही ट्राय करतले किया आईज खुबशी वर्षा झाली हे घर मोडला मोडलेलं म्हणून आय कोणत ह करू वच ना ते आय आमच्या म्युन्सिपाटीने बरी इनिशिएटीव घेतलेली असा या कामां लागून जे आज चॅरमॅन असा त्यांच्या वडा असा आणि आय हे सगळे काम करून दिले असा पप्पो पका आमच्या गावचं आणि त्यांनी हे बरे इनिशिएटीव घेऊन सगळे काम आज ते करून दिल्ले असा आणि जाता इन फ्युचर हे सगळे आम्ही क्लीन करून घेतले टोटल म्हणजे घर उरलाय बी ते सगळे काढून घेतले